राष्ट्रवादी पक्षाचे सर्वेसर्वा आणि अध्यक्ष sharad pawar भाजपला एका पाठोपाठ एक धक्के देत असताना आता अजून मोहरे पक्षातून दूर जाऊ नयेत म्हणून उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचा दोन दिवस सोलापूर जिल्ह्याचा दौरा होतोय. हा दौरा भाजपसाठी अत्यंत महत्त्वाचा असून भाजप समोरील आव्हानं देवेंद्र फडणवीस कसे पेलणार हे यावेळी दिसून येणार आहे. सोमवारी दुपारी तीन वाजता पंढरपूर मंगळवेढा इथून दौऱ्याची सुरुवात होत असून मतदारसंघासाठी महत्त्वाच्या असणाऱ्या उपसा सिंचन योजनेचं भूमिपूजन उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते होणार आहे. पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघ सध्या भाजपच्या ताब्यात आहे. पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघात विद्यमान आमदार समाधान आवताडे आणि माजी आमदार प्रशांत परिचारक यांच्यात उमेदवारीसाठी जोरदार स्पर्धा सुरू असून परिचारक यावेळेला बंडखोरी करून तुतारी हाती घेण्याची शक्यता आहे. त्यामुळे फडणवीसांच्या दौऱ्यात परिचारक उपस्थित राहणार का, त्यांचं समाधान देवेंद्र फडणवीस करणार का, अशा अनेक गोष्टी सोमवारी पाहायला मिळणार आहेत. सोलापूर जिल्हा हा भाजपचा गड बनला होता. सोलापूर महापालिका, जिल्हा परिषद, जिल्ह्यातील दोन्ही खासदार हे भाजपचे होते. मात्र अलीकडच्या काळात लोकसभा निवडणुकीपासून मोहिते पाटील यांनी साथ सोडल्यानंतर हा गड ढासळू लागलाय. यातच manoj jarange पाटील यांनी फडणवीस आणि भाजपला लक्ष्य बनवल्यानंतर माढा आणि सोलापूर या दोन्ही लोकसभेच्या जागा भाजपला गमवाव्या लागल्या होत्या. भाजपनं विधान परिषदेला दिलेले आमदार रणजितसिंह मोहिते पाटील हे परवाच उघडपणे sharad pawar यांच्या स्टेजवर जाऊन त्यांनी भाषण करत जिल्ह्यासाठी कोणतीही तडजोड करायला तयार आहे असे संकेत दिल्यानं रणजितसिंह ही लवकरच तुतारी हाती घेणार असं चित्र आहे. आता एक एक चेहरे ढासळू लागल्यानं हा गड शाबूत ठेवण्यासाठी पुन्हा एकदा फडणवीस हे सोलापूरच्या मैदानात उतरत आहेत. आता या सगळ्यावरती तुमचं देखील काय मत आहे कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. चॅनलवरती नवीन असाल आणि अजूनही H P N Marathi news चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे विधानसभेचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील.